या व्हिडिओमध्ये दिसत असलेली एकोणीस वर्षांची मनीषा स्वभावाने शांत, लाजाळू आणि साधी मुलगी. तिची दुनिया फक्त घर आणि कुटुंबापुरतीच मर्यादित होती. तिला अजिबात कल्पना नव्हती की तिचं आयुष्य इतक्या भयानक शेवटाकडे जाणार आहे की पाहून सैतानसुद्धा दचकेल. या केसमध्ये जे पुढे घडलं त्याबद्दल तुमच्या मनात अनेक प्रश्न उभे राहतील आणि तुम्हाला राग येईल, कारण न्यायाच्या नावाखाली कशी दिवसाढवळ्या धुळफेक होऊ शकते ते पहा. म्हणून या केसला समजून घेण्यासाठी केसचा प्रत्येक पुरावा, प्रत्येक घटना क्रमाने पाहणार आहोत. माझी एक छोटीशी विनंती आहे, हा व्हिडिओ शक्य तितक्या लोकांपर्यंत पोहोचवा. ही केस हरियाणामधील भिवानी जिल्ह्यातल्या लोहारू तालुक्यातील धानी लक्ष्मण गावची आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नेहमीप्रमाणे मनीषा आपल्या घरातून किड्स केअर बालविद्यालयात शाळेत निघाली, जिथे ती शिक्षिका म्हणून काम करत होती. तिला कल्पनाही नव्हती की घरातून बाहेर पडलेली तिची पावलं कधीच परत घराच्या दारापर्यंत पोहोचणार नाही. त्या दिवशी दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी मनीषा शाळेतून बाहेर पडते आणि जवळच्या नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन फॉर्म घ्यायला जाते. याबद्दल तिने आपल्या वडिलांना संजय सिंह यांना आधीच सांगितलं होतं. हेच ते C C T V footage आहे जेव्हा मनीषा शेवटचं दिसली. हा एकमेव डिजिटल पुरावा आहे. संध्याकाळ झाली होती तरी सुद्धा मनीषा घरी परत आली नव्हती. मनीषाच्या आजोबांची काळजी वाढली आणि त्यांनी लगेच बस ड्रायव्हरकडे चौकशी केली. बस ड्रायव्हर म्हणाला, मनीषा शाळेनंतर नर्सिंग कॉलेजमध्ये गेली होती, त्यामुळे उशीर होत असेल. हे ऐकून आजोबांच्या मनाला थोडं समाधान मिळालं. पण जेव्हा साडेचार वाजले तरी सुद्धा मनीषा घरी परत आली नाही. त्यांनी लगेच तिच्या वडिलांना संजय सिंह यांना ताबडतोब कळवलं. संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी मनीषाचे वडील संजय यांना मनीषाचा फोन येतो, पण फक्त दहा सेकंद चाललेल्या या कॉलमधून तिकडून कोणताही आवाज येत नाही आणि कॉल अचानक कट होतो. यानंतर मनीषाचा फोन स्विच ऑफ होतो. संजय जेव्हा घरी कॉल करतात तेव्हा त्यांना कळतं की मनीषा अजूनही घरी परत आली नाही. त्यांच्या मनात अनिष्ट शंकेचे पाल चुकचुकू लागते. क्षणाचाही विलंब न करता संजय लोहारहून बस पकडतात आणि थेट सिंगनीच्या आयडियल इंटरनॅशनल कॉलेजला पोहोचतात, जिथून मनीषाला नर्सिंगचा फॉर्म घ्यायचा होता. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर संजय सिक्युरिटीला विचारतात, इथे मनीषा नावाची मुलगी आली होती का? सिक्युरिटी थेट नकार देतो. कॉलेजमधल्या रिसेप्शनवर विचारलं तरी उत्तर तसंच मिळतं. पण संजय यांच्या नजरेतून एक महत्त्वाची गोष्ट सुटली नाही. रिसेप्शनवर असलेले तिघेही दारू पिलेले होते. यावरून संजय यांचा संशय आणखी गडद होतो. ते लगेच एकशे बारावर कॉल करून पोलिसांना माहिती देतात. पण जेव्हा ते पोलिसांसोबत परत कॉलेजमध्ये येतात तेव्हा कॉलेजचा स्टाफ सरळ सरळ सीसीटीव्ही फुटेज दाखवण्यास नकार देतो. दुसऱ्या दिवशी संजय आपल्या काकांसोबत थेट लोहारू पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. तेथील अधिकाऱ्यांना ते वारंवार सांगतात की त्यांची मुलगी हरवली आहे, रिपोर्ट नोंदवून शोध मोहीम सुरू केली पाहिजे. पण पोलीस त्यांचं बोलणं ऐकायला तयार नव्हते. त्यांनी उलट उत्तर दिलं की मनीषा कोणासोबत तरी पळून गेली असेल किंवा मित्रासोबत पिकनिकला गेली असेल, दोन तीन दिवसात परत येईल.
हे शब्द ऐकून संजय यांचं मन क्षणात कोसळलं. आपल्या मुलीच्या जीवावर अशी थट्टा करणारे अधिकारी तिचं काय रक्षण करणार, ही जाणीव त्यांना असह्य झाली. निराश होऊन ते परत घरी गेले. दुसऱ्या दिवशी बारा ऑगस्टला संजय पुन्हा पोलीस स्टेशनला जातात, पण दिवसभर केवळ बहाणे केले जातात. शेवटी संध्याकाळी साडेपाच वाजता ए एस I Shakuntala त्यांची तक्रार नोंदवते. यानंतर ए एस I Shakuntala थेट आयडियल कॉलेजमध्ये जातात C C T V footage पाहण्यासाठी, पण कॉलेजचा स्टाफ त्यांनाही सरळ नकार देतो. त्यांची अट होती, फक्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच आम्ही फुटेज दाखवू. म्हणजे आता सत्याकडे जाणारा एकमेव मार्ग सुद्धा मुद्दाम अडवला गेला होता. आणि मग दुसऱ्या दिवशी तेरा ऑगस्टला संजयला ए एस I Shakuntala यांचा फोन येतो. फोनच्या दुसऱ्या बाजूने आवाज येतो, आयडियल कॉलेजपासून साधारण एक किलोमीटर दूर एका नाल्याजवळच्या शेतात एका मुलीचा मृतदेह सापडला आहे. तुम्ही ओळख पटवण्यासाठी लगेच या. हे ऐकताच संजय यांचं हृदय अक्षरशः थांबलं. ते धावत धावत त्या ठिकाणी पोचले आणि त्यांच्या डोळ्यासमोरचं दृश्य पाहून त्यांची दुनिया उद्ध्वस्त झाली. मनीषाचा मृतदेह शेतात पडला होता. चेहरा इतका विद्रूप झाला होता की ओळखणंही कठीण झालं होतं. जणू तिच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकलं होतं. तिचे दोन्ही डोळे फोडले होते. चेहरा गळून पूर्ण जबडा उघडा दिसत होता. मान जवळजवळ तोडली गेली होती, फक्त काही इंचावर शरीराशी जोडलेली होती. हे दृश्य पाहणारा प्रत्येकजण हादरून गेला. कोण असेल एवढा हैवान? कोण करू शकेल एवढी क्रूरता? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात जळत होता. थोड्याच वेळात मनीषाच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. लोकांच्या मनात संतापाचा ज्वालामुखी फुटला. मोठ्या संख्येने लोक घटनास्थळी जमले. गर्दीचा राग एवढा वाढला की पोलिसांनी घाईघाईत संपूर्ण क्षेत्र सील केलं आणि मृतदेह भिवानी सिव्हिल हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पण खरी धक्का देणारी घटना अजून बाकी होती, कारण चौदा ऑगस्टला आलेल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टने केसची संपूर्ण दिशा बदलून टाकली. ज्यांनी मनीषाचा मृतदेह स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला होता, ते सगळे खात्रीने म्हणत होते की तिच्यावर अत्याचार झाला आणि नंतर तिची हत्या झाली. पण रिपोर्टमध्ये काही वेगळंच लिहिलं होतं. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भिवानी सिव्हिल हॉस्पिटलमधून आलेला पोस्टमार्टम रिपोर्ट सर्वांच्या मनाला हादरून गेला. डॉक्टरने सांगितलं की मनीषाच्या किडनी आणि आतड्यात ऑर्गॅनोफॉस्फरस म्हणजेच कीटकनाशकचे अंश आढळले आहेत. म्हणजे जणू हा मृत्यू विष प्राशन केल्यामुळे झाला होता. पण इथेच धक्का बसवणारी गोष्ट समोर आली. डॉक्टरांनी स्पष्ट लिहिलं की मनीषावर कुठलाही अत्याचार झालेला नाही. तिच्या शरीरावर, कपड्यावर पुरुषाचे डी एन ए किंवा जैविक नमुने आढळले नाहीत. शिवाय तिच्या शरीरावर प्रतिकार केल्याच्या खुणा देखील आहेत. आणि या रिपोर्टच्या आधारावर पोलिसांनी निकाल लावला, मनीषाची हत्या झालेली नाही, तिच्यावर अत्याचारही झालेला नाही. हा निष्कर्ष ऐकून मनीषाच्या कुटुंबियांचा आणि संपूर्ण राज्यातील लोकांचा संताप फुटला. दबाव इतका वाढला की सरकारला पावलं उचलावी लागली. केसमध्ये पुरावे लपवणाऱ्या काही पोलिसांना सस्पेंड केलं, काहींचे ट्रान्सफर केले गेले. तणाव वाढू नये म्हणून संपूर्ण भागात इंटरनेट बंद केलं गेलं. भडकलेल्या लोकांना आणि मनीषाच्या घरच्यांना शांत करण्यासाठी सोळा ऑगस्टला मृतदेह रोहतक पीजीआयमध्ये दुसऱ्या पोस्टमॉर्टमसाठी पाठवला गेला. पण या रिपोर्टने तर आणखीनच भयंकर धक्का दिला.
पीजीआयचे मेडिकल सुप्रिटेंडंट डॉक्टर कुंदन मित्तल यांनी सांगितलं की मानेला जी खोल जखम आहे ती गळा दाबून झालेली नसून कदाचित कोणत्या तरी जंगली प्राण्याने कापलेली असावी. आणखी धक्कादायक म्हणजे त्यांनी हेही म्हटलं की मनीषाच्या चेहऱ्याची विद्रूप अवस्था ही ॲसिड हल्ल्यामुळे नाही, तर जंगली प्राण्यामुळे झाली असावी. म्हणजे ज्याला डोळ्यांनी पाहणारा प्रत्येक जण हत्या मानत होता, त्याला दुसऱ्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये फक्त एक अपघाती मृत्यू बनवून टाकण्यात आलं. हा रिपोर्ट वाचल्यानंतर कुटुंबाने अंतिम संस्काराला नकार दिला. ते ठामपणे म्हणाले, जोपर्यंत खरा खुनी पकडला जात नाही तोपर्यंत आम्ही मनीषाचा अंतिम संस्कार करणार नाही. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पोलीस अचानक जाहीर करतात की त्यांना मनीषाने लिहिलेली एक चिठ्ठी सापडली आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मृतदेह सापडून इतके दिवस झाले, तर मग ही चिठ्ठी आता अचानक कुठून आली? आणि जर आधीपासूनच होती तर लपून का ठेवली? लोकांच्या मनात आता खात्री बसली की या सगळ्यामागं एक मोठं षडयंत्र आहे. कोणत्या तरी प्रभावशाली व्यक्तीला वाचवण्यासाठी पुरावे बदलले जात आहे किंवा दडपले जात आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हरियाणाचे मुख्यमंत्री स्वतः पुढे आले. त्यांनी ट्विट करून सांगितलं की मागणीनुसार केसची सीबीआय चौकशी केली जाईल आणि तिसरं पोस्टमॉर्टम होईल. पण खरी गोष्ट अशी आहे की मनीषाच्या केसमध्ये सुरुवातीपासूनच पोस्टमॉर्टम आणि तपासामध्ये इतक्या चुका झाल्या आहेत किंवा जाणीवपूर्वक केल्या गेल्या आहेत की आता सत्य समोर येणं जवळजवळ अशक्य आहे. कारण पोलिसांनी खरं तर मूलभूत तपास सुद्धा केला नाही. ना कॉलेजचं सीसीटीव्ही फुटेज वेळेत घेतलं, ना घटनास्थळाला व्यवस्थित सील केलं, ना मनीषाचा हरवलेला फोन शोधला, ना तिचे कॉल रेकॉर्ड्स आणि ना तिचं शेवटचं लोकेशन तपासलं. जे तपासाच्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मुद्दाम टाळल्या गेल्या. मृतदेहाची अवस्था सांगत होती की मानेला पूर्णपणे जाणीवपूर्वक विद्रूप केलं गेलं आहे. कारण गळा दाबून हत्या झाली का हे मानेतील एका विशिष्ट हाडाच्या फ्रॅक्चरवरून कळतं, पण मानेचाच भाग पूर्णपणे खराब केला गेला. आणि नंतर डॉक्टरांनी सहजपणे सांगून टाकलं की हे कदाचित एखाद्या प्राण्याने केलं असेल. पण खरंच हे शक्य आहे का? कारण प्राणी नेहमी शरीराच्या मऊ हाड नसलेल्या भागावर हल्ला करतात, पण इथे मात्र उलटं झालं होतं. फक्त कठीण हाड असलेल्या भागावर इजा होती, मऊ भागाला प्राण्यांनी स्पर्शही केला नव्हता. मनीषाचे कपडे अगदी व्यवस्थित होते, ना ते प्राण्यांच्या हल्ल्याने फाटलेले होते, ना त्यावर कुठल्याही प्राण्यांची लाळ आढळली. म्हणजेच जंगली प्राण्यांचा हल्ला ही थेअरी केवळ सत्य लपवण्यासाठी बनवलेली होती. खरं तर मृतदेह पूर्ण होता, ना कुठलाही अवयव गायब होता, ना मानेच्या खाली शरीरावर काही इजा. पण दोन्ही पोस्टमॉर्टम रिपोर्ट स्वतःच एकमेकांना विरोध करणारे होते. भिवानी सिव्हिल हॉस्पिटलच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलं होतं, मनीषाची सलवार फाटलेली होती आणि नाडा उघडा होता. Yellow colour salwar found torn and nada found open with struggle sign appreciated over salwar. म्हणजेच रिपोर्ट स्वतः सांगत होता की मनीषाने प्रतिकार केला होता, तिने स्वतःला वाचवण्यासाठी झटापट केली होती. आणि धक्कादायक म्हणजे मनीषाच्या दोन्ही गुडघ्यावर खोल जखमा होत्या, पण सलवार मात्र त्या जागेवरून अगदी स्वच्छ होती. जेव्हा मनीषाला जखमा झाल्या तेव्हा जर मनीषाने सलवार घातली असती तर कपडे त्या जागेवरून घासले गेले असते किंवा फाटले असते. याचा अर्थ सलवार मनीषाच्या मृत्यूनंतर घातली होती किंवा मृत्यूपूर्वीच काढली गेली होती. आणि आता प्रश्न उभा राहतो, एवढ्या उघड्यावर लोकांच्या वर्दळ असलेल्या शेतात एक मुलगी स्वतःचे कपडे काढून कशी बसणार?
हे स्पष्ट होतं की या सर्वामागे मोठं रहस्य दडलेलं होतं. पण तरीही पोलिसांनी फक्त पुरुषाचे डीएनए किंवा जैविक नमुने आढळले नाहीत म्हणून अत्याचाराचा दृष्टिकोन थेट नाकारून टाकला. तरी सुप्रीम कोर्टाने आधीच स्पष्ट केलं आहे की डीएनए किंवा जैविक नमुने असो वा नसो, त्यावरून अत्याचार झाला की नाही हे ठरू शकत नाही. आता येतो विष प्राशन केल्याचा मुद्दा. जर खरंच मनीषाने विष घेतलं असतं तर घटनास्थळी बाटली, रॅपर किंवा कागद काहीतरी पुरावा मिळाला असता, पण असं काहीच सापडलं नाही. त्याशिवाय विष घेतल्यानंतर जी लक्षणं दिसतात, जसं की उलटी होणं, तोंडातून फेस येणं, कपड्यावर त्याचे डाग पडणं, यापैकी एकही गोष्ट रिपोर्टमध्ये नमूद नव्हती. गुन्ह्याच्या ठिकाणी मनीषाच्या चपला नीट ठेवलेल्या अवस्थेत सापडल्या, जणू कोणीतरी जाणीवपूर्वक त्या काढून बाजूला ठेवल्या होत्या. तिथेच दारूची बाटली आणि टायरचे निशाणे होते, पण त्यांची फॉरेन्सिक तपासणी करण्याची गरज पोलिसांना वाटलीच नाही. ना मातीचे नमुने घेतले गेले, ना टायरच्या प्रिंट्स जुळवल्या गेल्या, ना त्या भागाचा मोबाईल डाटा त्यावर तपासला, ज्यामुळे हे समजलं असतं त्यावेळी कोणते मोबाईल नंबर त्या परिसरात सक्रिय होते किंवा कोणते मोबाईल त्यानंतर अचानक बंद झाले. मनीषाचे कॉल रेकॉर्ड्स, तिच्या मित्रमैत्रिणींचे जबाब, शाळा, नातेवाईक, शेजारी कोणाकडूनच चौकशी झाली नाही. ना भांडणाचा अँगल, ना वैयक्तिक तंटा, ना प्रेमसंबंधांचा मुद्दा, कुठलाच दृष्टिकोन पोलिसांनी तपासला नाही. मनीषाच्या मृत्यूमधला सर्वात गोंधळ उडवणारा मुद्दा पोस्टमॉर्टम रिपोर्टचं विसंगतीचं जाळं. भिवानी सिव्हिल हॉस्पिटलच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलं होतं डोळ्यांचे गोळे गायब होते, पण रोहतक पीजीआयच्या रिपोर्टमध्ये लिहिलं होतं डोळ्यांचा गोल भाग पूर्णपणे विघटित झाला होता. प्रश्न असा आहे, जर डोळ्यांचा भागच नव्हता तर विघटन कसं झालं? आता येऊया विषबाधेच्या मुद्द्यावर. भिवानी हॉस्पिटलने तपासणीसाठी फक्त अर्धी किडनी आणि स्प्लीनचे भागच प्रयोगशाळेत पाठवले होते. पण जेव्हा पहिल्यांदा मृतदेह रोहतक पीजीआयला गेला तेव्हा त्यांनी आपल्या रिपोर्टमध्ये लिहिलं किडनी, स्प्लीन, गर्भाशय, अगदी ओव्हरीजपर्यंत सर्व बॉडी पार्ट गायब होते. पण फक्त अर्धे बॉडी पार्ट तपासणीसाठी गेले तर पूर्ण बॉडी पार्ट गायब असल्याचं कसं सांगितलं? पोस्टमॉर्टम रिपोर्टचा धक्कादायक विरोधाभास इथेच थांबत नाही. रोहतक पीजीआयच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलं होतं मृतदेहावर माती लावलेली होती, केसावर गवत आणि पानं चिटकलेली होती. पण खरं काय? भिवानी हॉस्पिटलमधून मृतदेह पीजीआयला पाठवला गेला तेव्हा प्लॅस्टिकमध्ये गुंडाळून धुवून पूर्णपणे स्वच्छ अवस्थेत. कारण एका मृतदेहावर पहिला पोस्टमॉर्टम झाल्यानंतर तो धुतला जातो आणि नंतरच पुढे पाठवला जातो. मग असं असताना पीजीआयच्या रिपोर्टमध्ये माती आणि गवताचा उल्लेख कुठून आला? म्हणजेच हा रिपोर्ट जाणीवपूर्वक खोटा बनवला गेला होता किंवा इतक्या घाईघाईत लिहिला गेला होता की त्यात भरपूर चुका झाल्या. कुठेतरी असं तर नाही ना, जेव्हा लोकांमध्ये संताप उसळला तेव्हा फक्त नावापुरतं दुसरं पोस्टमॉर्टम करण्यात आलं? जणू सरकार आणि प्रशासन दाखवून पाहत होतं, पहा आम्ही तुमच्या मागणीवर चौकशी करत आहोत. पण सर्वात धक्कादायक गोष्ट अजून पुढे आहे. वैज्ञानिकदृष्ट्या असं घडतं, मृत्यूनंतर दोन तीन तासाच्या आत माशा मृतदेहावर अंडी घालतात आणि तशीच अंडी मनीषाच्या मृतदेहावर सापडली होती. पण जर मृत्यूला चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ झाला असता तर त्या अंड्यामधून आया बाहेर पडल्या असत्या. पोस्टमॉर्टमच्या वेळी मनीषाच्या मृतदेहावर आया नव्हत्या. याचा थेट अर्थ पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद मृत्यूचा वेळ पूर्णपणे संशयास्पद आहे. मनीषाचा पहिला पोस्टमॉर्टम झाला होता चौदा ऑगस्टला संध्याकाळी सात वाजता. पण रिपोर्टमध्ये लिहिलं होतं मृत्यू दोन तीन दिवसापूर्वी झाला होता. पण वैज्ञानिकदृष्ट्या या हंगामात पावसाळ्यात विघटन वेगाने होतं. जर खरंच मृत्यूला दोन तीन दिवस झाले असते तर मृतदेहात किडे नक्कीच आढळले असते. पण पोस्टमार्टमच्या वेळी किडे नव्हते. म्हणजेच थेट रिपोर्टमध्ये लिहिलेला वेळ खोटा किंवा विसंगत होता. वैज्ञानिकदृष्ट्या पाहता मनीषाचा मृत्यू तेरा ऑगस्टच्या संध्याकाळी सात नंतरच झाला असावा, म्हणजेच पहिल्या पोस्टमॉर्टममध्ये चोवीस तासांच्या आत. आता येऊया दुसऱ्या मुद्द्याकडे, आत्महत्येची चिठ्ठी. ही चिठ्ठी पोलिसांना सापडली, पण मृतदेह सापडल्यानंतर अनेक दिवसांनी, आणि त्यातला हस्ताक्षर, प्रत्येक शब्द वेगळा वेगळा लिहिलेला होता, जणू एखाद्याने पूर्ण शांतपणे मोठ्या आरामात लिहिलेला आहे. पण खरंच जर आत्महत्या करणारी व्यक्ती इतक्या तणावात असेल तर तिच्या अक्षरात बेचैनी दिसली असती, अक्षरांचा प्रवाह बिघडला असता. इथे मात्र चिठ्ठीमध्ये ना मनीषाच्या भावना, ना कोणतं कारण, ना कोणतं स्पष्टीकरण, म्हणजेच ही चिठ्ठी स्वतःमध्ये संशयास्पद पुरावा आहे. आता येतो तिसरा मुद्दा, कीटकनाशकचा. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नमूद आहे मनीषाच्या मृतदेहात ऑर्गॅनोफॉस्फरस आढळलं, पण तज्ज्ञांचं मत वेगळं आहे. आपल्या देशातील शेतामध्ये अशा प्रकारचं कीटकनाशक वापरलं जातं आणि त्यांचे अवशेष भूजलात मिसळतात. म्हणजे शेतातील ट्यूबवेलचं पाणी प्यायलेल्या प्रत्येक माणसाच्या शरीरात ऑर्गॅनोफॉस्फरसचे ट्रेस मिसळू शकतात. पण पोलिसांचं म्हणणं आहे मनीषाने हे विष स्वतः दुकानातून विकत घेतलं आणि त्यासाठी त्यांनी दाखवलेली बिले, दुकानाच्या रजिस्टरमधल्या नोंदी. पण प्रश्न असा आहे, जिथे सामान्य लोक देखील दुकानातून वस्तू घेताना बिल मागत नाही, तिथे एक मुलगी जी स्वतःला मारण्या इतकी त्रस्त आहे ती मात्र विष घेताना बिल मागते आणि दुकानदाराच्या रजिस्टरमध्ये नोंद करून ठेवते. हे कितपत योग्य आहे? म्हणजे आत्महत्या म्हणून दाखवले गेलेले सर्व मुद्दे, मृत्यूची वेळ, चिठ्ठी आणि विष, हे तिन्ही एकामागोमाग एक संशय निर्माण करणारे पुरावे ठरतात. जिथे आज पोलीस सांगतात अत्याचाराने हत्या झालीच नाही, तिथे या केसच्या सुरुवातीला स्वतः पोलिसांनी त्यांच्या चौकशी रिपोर्टमध्ये लिहिलं होतं चुकीचं काम करून गळा कापून हत्या. म्हणजे पहिल्याच दिवशीच पोलिसांनी हत्येचा हेतू मान्य केला होता. न्यायासाठी लोकांनी आवाज उठवला तेव्हा सरकारने काय दिलं? काही अधिकाऱ्यांचं निलंबन आणि काहींचे ट्रान्सफर, म्हणजेच लॉलीपॉप. पण खरी गरज होती या तपासाला एखाद्या प्रामाणिक, निर्भय आणि निष्पक्ष अधिकाऱ्याला सोपवण्याची. पण तसं न करता सत्य दाबण्यासाठी, लोकांचा आवाज रोखण्यासाठी अनेक शहरामध्ये इंटरनेट बंदी घातली. आणि जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा असं वाटतं सी बी आय तपास असो किंवा तिसरा पोस्टमार्टम, आता काहीही नवीन सत्य बाहेर येईल अशी अपेक्षा करणं जवळपास अशक्य आहे. ही केस एक गोष्ट स्पष्ट करते, तपासात लपाछपी झाली, पुरावे लपवले गेले, कथा मोडून तोडून बनवली गेली आणि जर खरा गुन्हेगार कधी पकडला जरी गेला तरी तो कायद्याच्या पकडीतून नक्कीच सही सलामत बाहेर सुटेल. म्हणूनच हे म्हणणं चुकीचं ठरणार नाही, ही एक स्पष्ट हत्येची केस आहे ज्यात अत्याचार किंवा अत्याचाराचा प्रयत्न होण्याची उच्च शक्यता आहे.
पण या शक्यतेलाच दुर्लक्ष आणि हेराफेरीनं इतकं कमकुवत केलं गेलं की आज सत्य आणि न्यायाची अपेक्षा करणं अशक्य वाटतं. कधी म्हणतात तिने आत्महत्या केली, कधी म्हणतात प्राण्यांनी हल्ला केला, तर कधी म्हणतात विषप्राशन केलं. पण एक गोष्ट कुणीही मान्य करायला तयार नाही की ही हत्या होती आणि कदाचित अत्याचार सुद्धा. हा प्रश्न केवळ एका मुलीच्या मृत्यूचा नाही, तर प्रश्न आहे आपल्या तपास यंत्रणेचा, आपल्या न्यायव्यवस्थेचा आणि आपल्या सरकारच्या वागणुकीचा. कारण इथे प्रत्येक पायरीवर पुरावे लपवले गेले, रिपोर्ट बदलले गेले आणि सत्यावर पडदा टाकला गेला आणि शेवटी राहिली ती फक्त एका मुलीच्या कुटुंबाची हळहळ. ही गोष्ट आहे संपूर्ण देशाच्या न्यायव्यवस्थेची, जिथे एकीकडे आपण बेटी बचाओ बेटी पढाओ असं म्हणतो आणि दुसरीकडे बेटीवर अत्याचार होऊन तिचं आयुष्य हिरवलं जातं, पण तिच्या आत्म्याला सुद्धा न्याय मिळत नाही.